मार्गदर्शन केलं होतं आणि हेच नाटक नाईकवाडीतर्फे त्यांच्या स- वाडीमध्ये झालं होतं, मुंबई मंडळाने केलं होतं, पण त्यापेक्षा आमचं नाटक एक नंबर झालं होतं, एक नंबर झालं होतं. तर त्या नाटकातला एक भाग होता, आमचे हिरो श्रीकृष्ण सावंत हे कामावरून येतात. कामावर यायची त्यांची वेळ झालेली असते. त्यांची पत्नी अलका मयेकर वाट बघते, अजून आले नाही. आता तुम्हाला ते करून दाखवतो थोडक्यात.
हातात घ्या ना तो, हातात घ्या, हातात घ्या, काढा.
त्यांना सुद्धा आता लक्षात असतील, पण मी शिकवलेलं असल्यामुळं, मी डायरेक्शन केलं असल्यामुळं मला ते थोडे माहिती आहे. आता श्रीकृष्ण सावंत आमचे हिरो, अखेरचे अश्रू या नाटकाचे हिरो, कामावरून याची वेळ झाली, त्यांची पत्नी त्यांची वाट बघते आणि त्यापुढे कसं काय झालंय ते तुम्हाला सांगतो. त्यांची पत्नी, अगं बाई सात वाजले, अजून हे आले कसे नाही? अगं बाई आले आले आले. मग ती ताबडतोब जाते घरी आत किचनमध्ये आणि चहाचा स्टोव्ह चालून चहा गरम करत बसते, चहा गरम करते. आणि हे जेव्हा घरी येतात त्यावेळी ते पहिले खुर्चीवर बसतात आणि कपडे काढतात. तेवढ्यात ती त्यांची पत्नी चहाचा कप आणून ठेवते. आता ते कसं झालं तुम्हाला दाखवतो.
खुर्चीवर बसून कपडे कसे काढतात दाखवा आधी.
कामावरून आलेले आहेत, कामा कामावरून आलेले आहेत आणि कपडे काढतात ना, कपडे काढतात, बूट बूट काढतात, बूट. एवढ्यात त्यांची पत्नी चहाचा कप घेऊन टेबलावर ठेवते ठेवते हे बोलतात, वा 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 वा, बाकी या कामात तुम्ही बायकांना फार हुशार. अगं नुकताच कामावरून आलो, अंगावर अजून शर्ट सुद्धा काढून ठेवलं नाही, इतक्यात आमची गृहदेवता हातात चहाचा कप घेऊन तयार. ईश, त्यात कसलं एवढं आलंय? माझ्या आई वडिलांचं शिक्षणच आहे मला तसं मुळी. असं होय. अं, कुमार आला. कुमार म्हणजे त्यांचा धाकटा दीर अप्पाराव खाडे. हा. बाई, अं, कुमार आला. हो, आत्ताच येऊन नंदन भाऊजी बरोबर कुठे ते बाहेर फिरायला गेले. काय नंदन भाऊजी बरोबर फिरायला गेले? त्यांना चहा दिलास नाही?
काय अगं एकुलता एक धाकटा धीर आहे का तुझा, किती आशेने बघतोय आपल्याकडे. इतक्या ती येते. आता भाई आले ना की जाऊन त्यांच्यासमोर अशी जाऊन माफी मागते की बस चुकलं माझं, चुकलं माझं. तेवढ्यात तो येतो. कोणाची माफी मागते वहिनी साहेबा? माझी. आणि कशासाठी? हा दादा पण असा आहे ना, हा एक डायलॉग होता सुरुवातीचा त्यांचा नाटकातला. आणि दुसरा डायलॉग असा होता, ते लाडात येतात, लाडात दोघंही नवरा बायको, आमचे हिरो आणि त्यांची पत्नी लाडात येतात. किती एकदम पदरात असा घेऊन असं किती दिवस विचारून विचारून म्हणते, पण भैया आठवणच होत नाही. अगं विचार ना, अगं लाजते कशाला, विचार. काय विचारते? फोटो कधी काढायचा आपला? फोटो कोणाचा? अ, कोणाचा म्हणजे तुझा, माझा आणि बाईंचा. असं हे झालं दुसरं दोन डायरेक्ट त्याच्या नाटकातले मी तुम्हाला दाखवले.
धन्यवाद, धन्यवाद अंकल. अजून काहीतरी त्यांच्याकडे खजिना दिसतोय.
नारायण म्हणून. आणि त्यावेळी आपले
ऐका ऐका, सगळ्यांनी मध्ये बोलू नका.
रत्नाबा, रत्नाबा ते आमची वाडीची पाळी असली ना की मग आम्ही सर्व लहान, आम्ही त्यावेळी चौथीत पाचवीत किंवा असं असायचो. तर आम्ही आज आपल्या आज आपली पाळी आहे, पाळी म्हटल्यानंतर आम्ही सर्व खुश. शाळेला दुंडी दांडी, आज शाळेत जायचं नाही. मग दिवसभर कपड्याची इस्त्री, मग त्या इस्त्री कुठे होती, तांब्या आणायचा, त्याच्यात नखारे निखारे टाकायचे आणि दिवसभर हे हे तू इस्त्री ना, तू येणार आहेस ना, जाणार ना, सगळे सगळे हुशार. घरातून आई तांदळाची भाकरी कधी आम्हाला काय मिळायची नाही, पण त्या दिवशी मिळायची तांदळाची भाकरी आणि पोळा, याचा बेसनचा पोळा करून द्यायची. आणि आम्ही सगळे खुश असायचो एकदम. जायचो तेवढं. नंतर जाताना आई सांगायला सांगते, हे जाताना त्या साखवांना खाली बघायचं नाही, तिकडे मासे थोडा मासा आहे मोठा, असं काय बोलायचं नाही, हा सोडायचं नाही. आणि हो तिकडे देवळात गेल्यानंतर बाहेर पडायचं नाही, तिकडे भूतं असतात, तिकडे बाजूला हे आहे, असे सांगायचे आम्हाला. तर त्यावेळी ते आपले ते गोंधळी होते, नारायण गोंधळी, ते एक पवाडा म्हणायचे. तो पवाडा मी तुम्हाला थोडक्यात बोलून दाखवतो. दामाजी पंत, दामाजी पंतांचा पवाडा. पंढरपुरी गोपाळ नगरी दामशेट राहतो वस्तीला, पांडुरंगाची भक्ती त्याला, हो हो राम कृष्ण हरी. हे जे दामू पंत दामाजी पंत ते खूप गरिबीत, अतिशय गरीब. त्यांना त्यांचा संसार, त्यांचा कुटुंब, ते दिवसभर रानात जाणार, मोळी तोडून आणणार, लाकडं तोडून आणणार आणि ते लाकडं जाऊन विकणार. त्या लाकडाच्या येणाऱ्या पैशावर त्यांचा सर्वांचा संसार चालत होता. तर त्यांनी ते पवाडाशांनी असं त्याच्यात हे केलेलं आहे. पंढरपुरी पंढरपुरी गोपाळ नगरी, दामू शेठ राहतो वस्तीला, दामू शेठ राहतो वस्तीला, पांडुरंगाची भक्ती त्याला, हो हो राम कृष्ण हरी, पांडुरंगाची भक्ती त्याला, हो हे राम कृष्ण हरी. नाही अन्न खायला घरी, नाही अन्न खायला घरी, डोईवरी मोळी लाकडे विकतो रस्त्याला, लाकडे विकतो रस्त्याला, त्यावरी निर्वाह चालविला, हो हो राम कृष्ण हरी. तोडूनी बाबळी बोरी, बांधुनी दोरी, मग नगरीचा रस्ता धरिला, मग नगरीचा रस्ता धरिला, वाटेमध्ये ठेच लागून पडला, हो हो राम कृष्ण हरी. एके दिवशी मोळी लवकरी, एके दिवशी मोळी लवकरी, मिळाली नाही दामू शेटीला, मिळाली नाही दामू शेटीला, देवा म्हणे नको प्रपंचाला, हो हो राम कृष्ण हरी. हळूहळू संसार चालला, हळूहळू संसार चालला, दिवस गेल गिरजाईला, दामानीच पण बायको गिरजाई. हळूहळू संसार चालला, दिवस गेल गिरजाईला, नामदेव पोटी पुत्र झाला, हो हो राम कृष्ण हरी.
नाश्ता दरवर्षी असतो ना तुमच्याकडे?
नामदेव पोटी पुत्र झाला, हो हो राम कृष्ण हरी. माता बोले नामदेवाला, माता बोले नामदेवाला, अजून तुझा पिता कसा नाही आला, अजून तुझा पिता कसा नाही आला, जाऊनी बघरे रस्त्याला, जाऊनी बघरे रस्त्याला, हो हो राम कृष्ण हरी. आज उशीर झाला नैवेद्याला, आज उशीर झाला नैवेद्याला, आ, आज उशीर झाला नैवेद्याला, आज उशीर झाला नैवेद्याला, पित्याची वाट पाहून दमला, पित्याची वाट पाहून दमला, गुळाचा नैवेद्य तयार केला, हो हो राम कृष्ण हरी, गुळाचा नैवेद्य तयार केला. हो हो राम कृष्ण हरी. आई सांगते नाम देवाला, आई सांगते नाम देवाला, अजून तुझा पिता घरी नाही आला. नैवेद्य घेऊन जावे वारुळाला, नैवेद्य घेऊन जावे वारुळाला. हो हो राम कृष्ण हरी, नैवेद्य घेऊन जावे वारुळाला. हो हो राम कृष्ण हरी. हा काळ पोळा काढते.